सायकॉलॉजीनुसार स्त्रिया कोणत्या गोष्टी टाळायला हव्यात याबद्दल काही सूचना खालीलप्रमाणे आहेत. स्वतःच्या भावना आणि गरजांकडे दुर्लक्ष करणे. स्त्रिया अनेकदा इतरांची काळजी घेण्यात इतक्या व्यस्त असतात की स्वतःच्या भावना आणि गरजांकडे दुर्लक्ष करतात. स्वतःच्या भावना ओळखून त्यांना महत्त्व देणे आणि आपल्या गरजा पूर्ण करणे मानसिक आरोग्यासाठी आवश्यक आहे. इतरांना सतत प्लीजिंग करण्याचा प्रयत्न करणे. प्रत्येकाला खुश ठेवण्याचा प्रयत्न करणे तणावपूर्ण आणि थकवणारे असू शकते. नाही म्हणायला शिकणे आणि आपल्या सीमा निश्चित करणे महत्त्वाचे आहे. परिपूर्णतेचा परफेक्शनिझम ध्यास घेणे. प्रत्येक गोष्टीत परिपूर्ण असण्याचा प्रयत्न करणे मानसिक आरोग्यासाठी हानिकारक आहे. चुका करणे स्वाभाविक आहे आणि त्यातून शिकणे महत्त्वाचे आहे. आपल्या दिसण्याबद्दल जास्त विचार करणे. समाजाच्या सौंदर्य मानकांनुसार स्वतःला तोलणे आणि सतत आपल्या दिसण्याबद्दल नकारात्मक विचार करणे आत्मविश्वासाला कमी करू शकते. स्वतःच्या नैसर्गिक स्वरूपाला स्वीकारणे महत्त्वाचे आहे. नकारात्मक नातेसंबंधात नेगेटिव्ह रिलेशनशिप्स राहणे. जे नातेसंबंध भावनिकदृष्ट्या त्रासदायक आहेत किंवा ज्यात तुमचा आदर केला जात नाही, अशा नात्यांमध्ये राहणे मानसिक आरोग्यावर नकारात्मक परिणाम करू शकते. अशा नात्यांमधून बाहेर पडणे किंवा त्यातील संवाद सुधारणे आवश्यक आहे. भूतकाळातील गोष्टींमध्ये अडकून राहणे. नकारात्मक भूतकाळातील घटनांचा विचार करत राहणे आणि त्यातून बाहेर न पडणे मानसिक शांतता भंग करू शकते. वर्तमानात लक्ष केंद्रित करणे आणि भविष्याचा सकारात्मक विचार करणे महत्त्वाचे आहे. स्वतःची तुलना इतरांशी करणे. सोशल मीडियावर किंवा प्रत्यक्ष जीवनात इतरांशी स्वतःची तुलना करणे असुरक्षितता आणि मत्सर वाढवू शकते. प्रत्येक व्यक्तीची स्वतःची वेगळी वाटचाल असते, हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. मदत मागण्यास संकोच करणे. मानसिक किंवा भावनिक अडचणींच्या वेळी मदत मागण्यास संकोच करणे समस्येचे निराकरण करणे कठीण करू शकते. मित्र, कुटुंबीय किंवा व्यावसायिक सल्लागाराची मदत घेणे हिंमतीचं लक्षण आहे. स्वतःसाठी वेळ न काढणे. धावपळीच्या जीवनात स्वतःसाठी वेळ काढणे आणि आराम करणे महत्त्वाचे आहे. छंद जोपासणे, ध्यान करणे किंवा आवडत्या गोष्टींमध्ये वेळ घालवणे मानसिक शांतता देते. आपल्या अंतर्ज्ञानाकडे इंट्युइशन दुर्लक्ष करणे. अनेकदा स्त्रिया आपल्या आतल्या आवाजाकडे दुर्लक्ष करतात. आपल्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवणे आणि त्यानुसार निर्णय घेणे महत्त्वाचे आहे. भावनांना दाबून ठेवणे. आपल्या भावनांना दाबून ठेवणे किंवा व्यक्त न करणे मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी हानिकारक असू शकते. आपल्या भावनांना योग्य प्रकारे व्यक्त करायला शिकणे महत्त्वाचे आहे. जबाबदाऱ्यांचा जास्त भार घेणे. सर्व कामे स्वतःच करण्याची किंवा इतरांच्या जबाबदाऱ्या घेण्याची सवय स्त्रियांमध्ये जास्त दिसून येते. आपल्या कामांची विभागणी करणे आणि इतरांची मदत घेणे महत्त्वाचे आहे. गुन्हागारासारखे गिल्टी महसूस करणे. स्वतःच्या गरजा किंवा इच्छा व्यक्त केल्यावर किंवा स्वतःसाठी काही केल्यावर अनेक स्त्रियांना अपराधीसारखे वाटते. स्वतःच्या गरजांना महत्त्व देणे आणि स्वतःची काळजी घेणे आवश्यक आहे. इतरांच्या मतावर जास्त अवलंबून राहणे. स्वतःच्या निर्णयांवर आणि क्षमतेवर विश्वास ठेवणे महत्त्वाचे आहे. इतरांच्या मतांना महत्त्व द्या, पण अंतिम निर्णय तुमचा असावा.
हे काही सामान्य मुद्दे आहेत जे स्त्रियांच्या मानसिक आरोग्यावर नकारात्मक परिणाम करू शकतात. प्रत्येक स्त्रीची परिस्थिती वेगळी असू शकते, त्यामुळे आपल्या जीवनातील विशिष्ट आव्हानांनुसार योग्य उपाय करणे महत्त्वाचे आहे. व्यावसायिक सल्लागार, सायकॉलॉजिस्ट तुम्हाला तुमच्या विशिष्ट परिस्थितीत मदत करू शकतात.